नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण संक्रांत स्पेशल तिळाची चिक्की बनवणार आहोत. तर चला तर मग यासाठी लागणारे पाहूया साहित्य. तर येथे मी एक वाटी देशी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही साधा गूळही घेऊ शकता. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. येथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस चालू केलेला आहे आणि कढई तापलेली आहे. तर आता आपण सर्वात आधी हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ सतत असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते करपू शकतात. आणि छान फुलेपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. हे पहा, हे तीळ आता उडतायत, तडतड आवाज येतोय त्याचा. याचा अर्थ हे तीळ आता आपले भाजलेले आहेत. तर आता हे आपण लगेच गॅस बंद करूया आणि हे तीळ काढून घेऊयात. आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. यामध्ये थोडंसं साजूक तूप घालणार आहे, थोडंसं अर्धा चमचा. आणि हे आता सतत असं हलवत राहायचं आहे. गॅस एक मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे.
हे पहा, आता गूळ आपला हा छान असा मेल्ट झालेलाच आहे. तर आता आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाक चेक करायचा, ते आता आपण बघणार आहोत. आता मी तुम्हाला सांगते की पाक कसा चेक करायचा, की पाक आपला परफेक्ट झाला आहे की नाही ते. तर आता मी यातले 1-2 थेंब, हे बघा मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आता हा पाक थोडासा मी टाकते. आणि आता ही गोळी मी बघा अशी घेतली आहे हातात, पण ही गोळी एकदम अशी सॉफ्ट आहे, कडक नाही झालेली आहे बघा, त्यामुळे आपला पाक अजून झालेला नाही आहे, गोळी खूप मऊ आहे. तर आपण पुन्हा थोडा वेळ हलवूया. हे पहा, आता या पाकाचा कलरही चेंज झालेला आहे, त्यावर छान असा फेस आलेला आहे. तर आता आपण बघूया आणखी एकदा की आपला हा पाक आता तयार झालेला आहे की नाही. हे बघा, अजूनही पाक काही तयार झालेला नाही आहे. तर हे बघा, ही गोळी जी आहे ती तुटत नाही आहे कट्ट अशी, ह्याचं बघा अशी तार चालते आहे, याचा अर्थ अजून काही आपला पाक तयार झालेला नाही. आपण अजून 1 मिनिटभर हलवूया, 1 ते 2 मिनिट. आता आपण आणखी एकदा बघूया पाक आपला तयार झाला आहे की नाही. आता पाकाचा बघा असा लालसर असा साधारण कलर झालेला आहे. हे पहा, आता ही गोळी जी आहे पटकन बघा पाण्यात टाकल्या टाकल्या कडक झाली. तर हे बघा, आवाजही येतोय त्याचा कट्टासा पाण्यात टाकल्यावर. आणि आता हे आपण मी तुम्हाला मोडून पण दाखवते बघा.
हे बघा, लगेच तुटते हाताने अशी. हे बघा, याचा अर्थ आता हा आपला पाक तयार आहे. आणि आता लगेचच गॅस बंद करायचा आणि यामध्ये आता हे तीळ घालायचे. तीळ घालून छान असं एकजीव करायचं. आणि एका पेपरवर घेऊन आता ह्याच्या आपण वड्या करणार आहोत. हे पहा, हा मी पेपर घेतलेला आहे, असा बटर पेपर सारखाच आहे पण साधा आहे. तर त्याला मी असं पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे हे तिळाचे मिश्रण केलेले आहे ते या पेपरवर ओतणार आहोत. हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे यावर. आणि थोडंसं वाटीने असं सपाट करून घ्यायचं. हे मिश्रण अजून गरम आहे तोपर्यंत थोडं थोडं असं पसरवायचं वाटीने. थोडंसं असं नॉर्मली थंड व्हायला लागलं की आपण यावर जरा प्लॅस्टिक पेपर ठेवून पातळ करणार आहोत. हा मी प्लॅस्टिक पेपर घेतलेला आहे एक, तो यावर असा ठेवते. त्याला मी तेल लावलंय थोडंसं आणि जरा बेलण्याच्या साहाय्याने हळूहळू असं लाटायचं आहे.
आपल्याला जेवढं पातळ आहे हवं आहे तेवढं हे लाटून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण हे छान असं लाटून घेतलेलं आहे पातळ. तर ह्याच्या आता वड्या फक्त आपण यावरून अशी लाईन हे करणार आहोत, पूर्ण वडी कापणार नाही आहोत, फक्त ट्रॅक करून घ्यायचे यावरून असं, म्हणजे ते वाळल्यानंतर तुकडे पडतात छान. आता ह्याला आपण असं थंड होऊन द्यायचं आहे पूर्ण. आता बघा, हे थंड व्हायला लागलेलं आहे. तर हा पेपर आता आपण काढणार आहोत. हे पहा, आपली ही तिळाची चिक्की आता तयार आहे आणि तुम्ही बघू शकता अशी पातळही झालेली आहे खूप. पण ही जरा थोडीशी अजून थंड व्हायला हवी आणि थंड झाल्यानंतर याचे मग छान असं वड्या पडतात.
तर हे पहा, आता आपली ही तिळाची चिक्की तयार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं झालेली आहे. म्हणजे असं चिकट न होता अशी छान क्रिस्पी अशी झालेली आहे. हे बघा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.